श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रावण सुरू होताच या 3 राशींवर भोलेनाथांची कृपा बरसणार. दुःख संकट वाटेतून होतील दूर. प्रचंड धनलाभाचा आहे योग. हिंदू पंचांगानुसार वर्षाचा चौथा महिना हा श्रावणाचा असतो. हा महिना भोलेनाथांच्या पूजा अर्चनेचा मानला जातो. या महिन्यात एकामागोमाग एक सणांच्या तिथी व शुभ मुहूर्त जुळून येत असल्याने धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याला प्रचंड महत्त्व आहे. उत्तरेकडे विक्रम संवत्सर पंचांग पाळले जात असल्याने तिथे एक महिना आधी श्रावण महिन्याचा प्रारंभ होतो. तर मराठी पंचांग शालिवाहन शकेनुसार श्रावण महिना नंतर सुरू होतो. यंदा पंचांगानुसार 5 ऑगस्टला श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिन्याची सुरुवात ही काही दिवस आधी म्हणजे 22 जुलैला होणार आहे. यंदाचा श्रावण महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार खास असणार आहे. तब्बल 72 वर्षांनी श्रावणात आयुष्यमान व सिद्धियोग निर्माण होणार आहे. या कालावधीत भोलेनाथ काही राशींचे रक्षण करणार आहेत. शिवशंकर आज काहींना दुःख संकटावर मात करण्याची शक्ती देऊ शकतात. महादेवाच्या कृपेने धनी होणाऱ्या या 3 राशी कोणत्या हे पाहूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्रावणात धनी होतील या 3 राशी. नंबर 1, कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीसाठी श्रावण शुभ असणार आहे. या कालावधीत कर्क राशीचे नशीब उजळणार आहे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, जो भगवान शिवशंकराच्या फार जवळचा मानला जातो.
यामुळे चंद्राच्या राशीला भगवान शंकराचा आशीर्वाद लाभणार आहे. श्रावणात भोलेनाथ आपल्या मार्गातील अडथळे दूर करू शकतात. आजवर ज्या गोष्टींच्या रूपात, व्यक्तींच्या रूपात आपल्या वाटेत अडथळा होता त्या गोष्टी आपोआप दूर होऊ लागतात. आपल्याला यावेळी स्वतःमध्ये गुंतवणूक करावी लागेल. नव्या गोष्टी शिकण्यावर भर द्या. आई वडिलांच्या रूपात तुम्हाला जुन्या गुंतवणुकीचा लाभ होऊ शकतो. करिअरमध्ये प्रगतीसाठी अनेक संधी मिळू शकतात. काही नवीन कामाची जबाबदारी मिळू शकते. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. त्याचबरोबर अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तब्येत ठीक राहील. अविवाहित व्यक्तींच्या जीवनात एका नवीन व्यक्तीचा प्रवेश होऊ शकतो. मालमत्ता खरेदी करण्यासाठी आणि नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकेल. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. या काळात नोकरीच्या नवीन संधीही मिळू शकतात. नोकरदार लोकांना नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुमची आर्थिक बाजूही खूप मजबूत होऊ शकते. या काळात तुमची बचतही वाढू शकते. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. कुटुंबातील वातावरण आनंदी राहण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या व्यक्तींवर वर्षाच्या शेवटपर्यंत देवी लक्ष्मीची अपार कृपा असेल. या काळात अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. आर्थिक समस्या दूर होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. कर्क राशीच्या मंडळींवर धनाच्या देवीची विशेष कृपा असेल. आपल्याला एखादी परदेश प्रवासाची संधी लाभू शकते.
वैवाहिक आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतील. आपल्याला जोडीदाराची संपूर्ण साथ व प्रेम मिळू शकते. नातेसंबंध दृढ होतील व कौटुंबिक कलह संपेल. प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी व अडथळे दूर होतील. नोकरीच्या ठिकाणी आपला मान सन्मान वाढेल. नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढ लाभण्याची सुद्धा चिन्हे आहेत. हा काळ या राशींच्या लोकांसाठी खूप अनुकूल असेल. आयुष्यातील अनेक अडथळे सहज दूर होतील. सुख समृद्धीत वाढ होईल. अनेकांना पदोन्नती मिळेल तर काहींना नव्या नोकरीची संधी चालून येईल. आरोग्यही चांगले असेल. आपल्या मुलांसोबत सहलीची योजना तयार करा. नंबर 2, मकर रास. मकर राशीला भगवान शिवशंकराची रासच मानली जाते. भगवान शंकराची विशेष कृपा व प्रेम या राशीला मिळतेच. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. शनी हे भगवान शंकराला आपले आराध्य मानत असल्याने या कालावधीत मकर राशीला दुहेरी लाभ होऊ शकतो. मकर राशीला या कालावधीत प्रेमाचा वर्षाव अनुभवण्याची संधी मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनाप्रमाणे जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला पैशांच्या बाबत खूप सतर्क राहून निर्णय घ्यावे लागतील. विद्येस आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान देणे आवश्यक असेल. पती पत्नीच्या किंबहुना जोडीदाराच्या रूपात आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात.
तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी देश विदेशात प्रवास करू शकता. समोरच्याला ओळखण्याचे कसब अंगी असू द्या, म्हणजे मनस्तापाची पाळी येणार नाही. विशेषतः आरोग्याची काळजी घ्या. गुरु मंगळ आपल्यावर विशेष कृपादृष्टीने पाहत आहे, त्यामुळे तूर्त चिंता नको. मंगळाच्या राशानंतर चांगले दिवस, चांगले क्षण जवळ येतील. अर्धवट राहिलेले शिक्षण पूर्ण होऊ शकते. संतती सुख प्राप्त होऊ शकते. गुंतवणुकीवर भर द्या. मकर राशीच्या लोकांना चांगले दिवस पाहायला मिळू शकतात. आर्थिक लाभासह गोड बातमी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. करिअरमध्येही प्रगती होण्याची शक्यता आहे. जे नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ शुभ ठरेल. धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. वाहनाचे सुख मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतूनही फायदा होऊ शकतो. तुम्हाला भरपूर पैसे मिळू शकतात. जे अविवाहित आहेत त्यांचं लग्न होण्याची शक्यता आहे. आणि नंबर 3, कुंभरास. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे स्वामी सुद्धा शनिदेव आहेत. शनीची कुंभ राशीवर विशेष कृपा आहे. मागील 1.5 वर्षापासून शनी महाराज हे कुंभ राशीतच भ्रमंती करत आहेत. श्रावणात शनिदेव हे वक्री अवस्थेत भ्रमण करणार आहे, त्यामुळे शनीचा प्रभाव हा थोडा कमी झाला आहे. अशावेळी शनीचे गुरु महादेव हे कुंभेस तारतील. या कालावधीत आपली शारीरिक व मानसिक शक्ती वाढू शकते.
संयम बाळगल्यास आपण समस्यांवर मात करू शकता. आपली एखादी जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. जुन्या मित्रांची भेट होऊ शकते. मन आनंदी असेल, त्यामुळे स्पष्ट डोक्याने निर्णय घेऊ शकता. तुम्हाला कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढीचा योग आहे. या काळात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. नवीन कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. व्यवसायात तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो. करिअर व्यवसायात यश आणि धनलाभ होण्याची शक्यता आहे. राजकारण्यांना मोठी पदे मिळू शकतात. नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. रखडलेली कामे मार्गी लागू शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. मान सन्मान व प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. आयात निर्यातीच्या कामात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. अनावश्यक वस्तूंच्या खरेदीवर पैसे खर्च होऊ शकतात. जर बजेटचे पालन केले तर आर्थिक परिस्थिती चांगली राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.